नमस्कार, ग्रीन मॉर्निंग. विषमुक्त अन्न, रसायनमुक्त शेती, रोगमुक्त भारत या अभियानामध्ये आज मी एकवीस नऊ दोन हजार चोवीसला हा व्हिडिओ बनवित आहे. काय होताच तू, काय झालाच तू, अरे येड्या कसा वाया गेलाच तू. ह्या म्हणीप्रमाणे माणसाचं रूप रेषा जी होती सुंदर आणि जगण्याची साधनं होती, सा समाधानकारक होती. आज सर्व साधना असूनसुद्धा माणूस सुखी आणि समाधानी जगू शकत नाही. त्याचं कारण सगळ्याची ओढ पैसा. आहार विचार हे संपुष्टात आले तर सर्वांना परत आपलं सुंदर जीवन जगण्यासाठी अशा रम्य ठिकाणी बघा, खूप रम्य ठिकाण आहे. अशा स्वच्छ हवामानामध्ये रम्य ठिकाणी यावे आणि आपला जीवनाचा आनंद घ्यावे. फक्त बदलायचं आहे आहारामध्ये केमिकल भाजीपाला, गहू, ज्वारी ही केमिकल विक्त विष विक्त खायचं आहे आणि आपल्या लाडक्या कुटुंबाला सुखी आणि समाधानी ठेवायचं आहे. ह्याला एकच पर्याय आहे, सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती. अरे रोग बुडातनं नष्ट करायचे असतील तर आहारात बदल व्हायचे आणि रोग कायमचे त कायम चालू ठेवण्यासाठी ही तुम्हाला मेडिकलची गरज आहे. मेडिकलची गोळी शुगरची चालू होऊन द्या, आयुष्यभर गोळी खावा ती, मेल्यावरती त्या उरलेल्या गोळ्या त्या बाजूला ठेवा. कॅन्सरचे पेशंट असू द्या, आयुष्यभर त्याला त्या कॅन्सरचं औषध घ्यावं लागतं आहे. बी पी, शुगर, मधुमेह, थायरॉइड अशा सर्व गोष्टीचा जर कायमस्वरूपी व्यवस्था करायची असेल, बंद करायचं असेल तर त्याला तुमचा आहार आणि तुमची जमीन महत्त्वाची आहे. उपचाराने काही नाही. मेडिकलवाले त्यांचं बीज धंदा चालवण्यासाठी, डॉक्टर त्यांचा व्यवसाय चालवण्यासाठी आतापर्यंत एकही शुगरचं पेशंट कुणी बरं केलेलं नाही. हां, त्यांनी शुगर मेंटेन करण्यासाठी प्रयत्न केला आणि मेंटेनच करतात आतापर्यंत, बंद कोणी करू शकत नाही. त्यासाठी एकमेव पर्याय आहे सेंद्रिय शेती, विषमुक्त अन्न, रसायनमुक्त शेती या अभियानामध्ये सामील व्हा आणि हा व्हिडिओ खूप शेअर करा, जेणेकरून सर्वांना ह्याची गरज आहे. धन्यवाद. मी Rajendra sable.